भारतीय हवामान विभागाने येत्या 24 तासात राज्यातील 7 जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाची शक्यता वर्तवली आहे. पंजाबराव डख यांनी पूर्व विदर्भात नागपूर, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर जिल्ह्यांमध्ये 10, 11, 12, 13 या तारखेला अवकाळी पावसाची शक्यता सांगितली आहे. अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली या भागात हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. वायव्य भारतात नव्या सक्रिय वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे देशाच्या हवामानात काहीसा बदल होण्याची शक्यता आहे. IMDने वर्तवलेल्या हवामानाच्या अंदाजानुसार एका नव्या वेस्टर्न डिस्टर्बन्सचा शनिवारपासून वायव्य भारतावर परिणाम होण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागाचे महासंचालक डॉक्टर मृत्युंजय महापात्रा यांनी दिलेल्या माहितीनुसार प्रशांत महासागरात एल निनोची स्थिती कायम आहे. येथील समुद्रातील पाण्याचे तापमान सरासरीपेक्षा जास्तच आहे. फेब्रुवारी अखेरपर्यंत ही स्थिती कायम राहण्याचा अंदाज आहे. फेब्रुवारीनंतर एल निनो स्थिती हळूहळू कमजोर पडण्याचा अंदाज आहे. तसे झाल्यास यंदाच्या पावसाळ्यात चांगला पाऊस पडण्याची शक्यता वाढली आहे. तसेच हिंदी महासागरातील द्विध्रुवीताही सध्या सक्रिय आहे. पुढील 1 ते 2 महिन्यात ही स्थिती तटस्थ अवस्थेत पोहोचण्याची शक्यता आहे. फेब्रुवारी महिन्यातही किमान तापमान सरासरीपेक्षा जास्त राहण्याचा अंदाज आहे. कमाल तापमान देशभरात जास्त राहण्याचा अंदाज आहे. मात्र राज्यात मुंबई किनारपट्टी वगळता कमाल तापमान सरासरी इतकेच राहण्याची शक्यता आहे.